स्वाभिमान संघटनेच्या नेतृत्वामध्ये मल्टीस्टेट बँकांचे ठेवीदार आज बँकांसमोर आक्रमक झाले होते. ठेवीदारांच्या ठेवी देण्यात Dnyanradha multistate bank, Sairam multistate bank, Jijamata multistate bank यासह खाजगी स्वरूपाच्या बँका ठेवीदारांच्या ठेवी देण्यास असमर्थ ठरत आहेत. यासाठी ठेवीदारांच्या ठेवी तात्काळ देण्यात याव्या या मागणीसाठी बीडच्या सर्व खाजगी बँकांसमोर आज स्वाभिमान संघटनेचे बीड जिल्हाध्यक्ष सचिन उबाळे यांच्या नेतृत्वामध्ये डफडे वाजवून आंदोलन करण्यात आले व तात्काळ सर्व ठेवीदारांच्या ठेवी देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने ठेवीदार आक्रमक झाले होते.
स्वाभिमान संघटनेनं आज ज्ञानराधा, जिजाऊ आणि साईराम समोर डफडं वाजवलंय. येत्या 5 दिवसामध्ये जर या सर्वसामान्य गोरगरीब शेतकऱ्यांच्या ठेवी परत दिल्या नाहीत तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण आम्ही करणार आहोत.
अशा प्रकारे ठेवीदार आक्रमक झाले होते.